दुर्दैवाने नाशिकच्या लोकांनी राज ठाकरेंवरती प्रेम केलं आणि राज ठाकरे साहेबांनी प्रेम केलं, परंतु थोडंसं नाशिकच्या लोकांचं मध्यंतरीच्या काळात आमच्या लोकांवरती प्रेम कमी झालं, पण साहेबांचं प्रेम काय अजून कमी झालेलं नाही. या ठिकाणी असणारे प्रकल्प सगळे उद्ध्वस्त झाले. उत्तम प्रकारचे प्रकल्प आणलेले उद्ध्वस्त केले. अहो तुम्ही आता दत्तक घेतलेत ना, शहर दत्तक घेतले, लोक काय म्हणतात की बा केंद्रात पण सत्ता यांची आहे, आता इकडे राज्यात पण सत्ता आली. त्यात महत्वाची मागणी म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ही प्रचंड नाशिक शहरामध्ये बिघडलेली आहे. मला मिळालेल्या माहितीप्रमाणे दिवसागणिक खून सत्र या ठिकाणी चालू आहे. केवळ खून सत्र नाही तर या ठिकाणच्या आजूबाजूच्या टपऱ्यांवरती सगळे एम डी सारखे पदार्थ या ठिकाणी मिळत आहेत, ड्रग्स. कॉलेजच्या आजूबाजूला सुद्धा, शाळेच्या आजूबाजूला सुद्धा जर ड्रग विकलं जात असेल आणि सरकारला जर दिसत नसेल तर दुर्दैव आहे असं म्हणायला तो चुकीचं ठरणार नाही. त्यासोबतच मध्यंतरीच्या काळामध्ये आत्ताच काही दिवसांपूर्वी गाजलेलं प्रकरण जे हनी ट्रॅप प्रकरण आहे, त्या प्रकरणाचं पुढे काय झालं ते कळलंच नाही. मला आधी आठवते की तुम्ही ज्यावेळेला आमचं शिबिर आहे इकडे बाजूला होतं त्यावेळेला तुम्ही आला होता आणि त्यावेळेला तुम्ही माहिती जी दिली होती त्या अनुषंगाने त्याच वेळेला राजसाहेबांनी या विषयावरती बोलले होते. परंतु त्याच्यानंतर ते प्रकरण दाबलं गेले असं आमचं ठाम म्हणणं आहे. तर या बाबतीमध्ये सरकार म्हणून काय भूमिका घेणार आहे? शिवाय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकारने शेतीमालाला हमी भाव देऊ, पीक विमा योजना आहेत, असे बरेचसे प्रश्न आहेत. मध्यंतरी शिक्षक संघटनेने आता मोर्चावर पण शिक्षकांचे कंत्राटी शिक्षक आहेत त्यांच्या अजूनही ते उपोषणाला बसलेले आहेत.
दोन महिने.
मध्यंतरी राजसाहेब ठाकरे यांनी लक्ष घातल्यामुळे मुळे आमच्या पक्षप्रमुखांनी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला विश आश्वासन दिलं होतं की या विषयी मी हळूहळू मार्गाला लावतो, परंतु अजूनही तो विषय मार्गाला लागलेला नाही. तर या बाबतीमध्ये सरकार म्हणून काय करणार आहे? मुख्यमंत्री आपला दिलेला शब्द पाळणार आहेत की नाही? ज्या मुख्यमंत्र्यांनी या नाशिक शहराला दत्तक घेतलं होतं त्या नाशिक शहराला दत्तक घेतल्यानंतर त्या नाशिक शहरामध्ये काय झालं? राज ठाकरे साहेबांची जन्मभूमी जरी मुंबईत असली तरी त्यांनी नेहमीच कर्मभूमी म्हणून नाशिककडे पाहिलेलं आहे. नाशिकच्या बाबतीमध्ये त्यांची एक आंतरिक ओढ आहे आणि म्हणून त्यांनी नाशिकसाठी वेगवेगळे प्रकल्प सन्माननीय टाटा साहेब असतील, महिंद्रा महिंद्राजी साहेब असतील किंवा अंबानी साहेब असतील, असे मोठ्या मोठ्या लोकांकडून सी सी एस आरच्या फंडातून या ठिकाणी प्रकल्प उभे करून दिले आणि आज त्या प्रकल्पाची दुरावस्था झालेली आहे. दुर्दैवाने नाशिकच्या लोकांनी राज ठाकरेंवरती प्रेम केलं आणि राज ठाकरे साहेबांनी प्रेम केलं, परंतु थोडंसं नाशिकच्या लोकांचं मध्यंतरीच्या काळात आमच्या लोकांवरती प्रेम कमी झालं, पण साहेबांचं प्रेम काय अजून कमी झालेलं नाही, ते अजूनही तसंच आहे. मी साहेबांचं अभिनंदन बाकी सगळ्या गोष्टीसाठी जरी करेन तरी एका गोष्टीसाठी नक्की करेन, ते म्हणजे नाशिककरांना पन्नास वर्ष पाण्याचा जो त्यांचा प्रश्न तो त्यांनी सोडवलेला आहे आणि त्यासाठी खास करून राजसाहेबांचं अभिनंदन मला करायला पाहिजे. माझे पक्षप्रमुख म्हणून नाही, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सोडवलं असतं तर मी त्यांचंही अभिनंदन केलं असतं. पण दुर्दैवाने मला सांगावं लागतंय की या राज्य या महा नाशिकमध्ये एवढे प्रकरणं घडल्यानंतर सन्मान्य गिरीश महाजन हे स्वतःला कर्तबगार या ठिकाणचे पालकमंत्री समजतात आहे. माझं त्याच्याविषयी काय म्हणणं नाही, माझ्यासोबत काम केलेली मा व्यक्तिमत्व आहे आणि ते सतत या ठिकाणी काम करत असतात. असं असताना सुद्धा या नाशिक शहराचा विकास का होत नाही, अडचणी काय येत आहेत, अशा प्रकारची कायदा सुव्यवस्था का बिघडते. ठिकाणी सन्माननीय भुजबळासारखं नेतृत्व आहे, दादा भुसेसारखं नेतृत्व आहे सन्माननीय. त्याच्यानंतर जर या शहराची अशी अवस्था असेल तर मग लोकांनी जायचं कोणाकडे? आणि म्हणून हा आज आक्रोश मोर्चा आहे. आणि त्या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आंधळा असणाऱ्या सरकारला आणि बहिरा असणाऱ्या सरकारला जाग आणण्याचं काम आम्ही करतोय. म्हणजे डोळे असून आंधळे आहेत, कान असून बहिरे आहेत आणि तोंड असून मुके आहेत. फक्त तोंड हे बोलण्यासाठी वापरतात, काही करण्यासाठी वापरत नाही. त्यासाठी असा मोर्चा आहे.
आहे. मोठमोठे प्रकल्प नाशिकमध्ये येत आहे. मी ना नाशिक दत्तक घेतलं होतं, पण मी ते अद्यापही सोडले नाही आणि नाशिकचा विकास करणारच आहे.
नाही नाही तुम्ही सोडलं नाही, सोडू पण नका, पण नाशिक लोक तुम्हाला आता विचारतात ना हो, आता सिंहस्थ आलाय, त्याचं काय व्यवस्था केली तुम्ही? दोन हजार सत्तावीस सत्तावीसला सिंहस्थ आहे. या ठिकाणी असणारे प्रकल्प सगळे उद्ध्वस्त झाले, उत्तम प्रकारचे प्रकल्प आणलेले उद्ध्वस्त केले आणि परत आता नवीन प्रकल्प होते ते तुम्हाला टिकवता आले नाही, ते पहिले टिकवा ना आणि त्यात नवीन भर घाला. लोकांना रोजंदारी कशी मिळेल त्याच्यावर विचार करा. नव्वद नव्वद हजार कोटी रुपये कंत्राटदारांचे तुम्ही दिलेले नाही, त्यातली लोक आत्महत्या करायच्या मार्गाला लागलेले आहेत. काय दिवसांनी आपले शिक्षक संघटनेची लोक काही बसले ते ते सुद्धा त्या मार्गाला जातील. जबाबदार कोण? मुख्यमंत्री हे राज्याचे पालक असतात.
तरी पण तुम्ही नाशिक शहर पालक म्हणून घेतलं, आम्हाला आनंद वाटला की चला भले आम्ही या ठिकाणी होतो, आमचे तर सिलेक्टेड नगरसेवक होते हो, पूर्ण सत्ता तर आमच्या ताब्यात नव्हती, महापौर पण आमच्याकडे होतं, स्टँडिंग कमिटी अमुक म्हणजे वाटे वाटपात गेलेल्या होत्या, तरी सुद्धा राजसाहेबांनी इकडे उत्तम प्रकारचं काम केलं होतं. ते उत्तम प्रकारचं काम जरी टिकवलं असतं ना तरी आज आम्ही त्यांचं कौतुक केलं असतं. ते बोटॅनिकल गार्डन उद्ध्वस्त झालं, तो गोदावरी तिकडे आपण उभं केलं होतं, काय काय नव्हतं उभं केलं या ठिकाणी, बाळासाहेबांचं शस्त्रगान केलं होतं ते आपण, काय राहिलं ते आम्हाला दाखवा ना.
गोदावरी.
ते काही इंडिव्हिज्युअल आमच्या स्वतःसाठी गेलो होतो आम्ही. नाशिक शहराची ओळख, नाशिक ही संतांची भूमी आहे, श्रीरामप्रभूंच्या चरण स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, आणि अशा भूमीमध्ये मला वाटतं निदान काहीतरी करण्याची आवश्यकता आहे.
तर पण आले असताना देखील तुम्ही बहुमतात असताना तुम्हाला का नाकारलं नाशिककर, याचं आत्मपरीक्षण आपण केलं?
अहो तुम्ही आता दत्तक घेतलेत ना, शहर दत्तक घेतलं, लोक काय म्हणतात किंवा केंद्रात पण सत्ता यांची आहे, आता इकडे राज्यात पण सत्ता आली आहे आणि मग या ठिकाणी जर शहर दिलं तर उत्तम प्रकारचं काम होईल. एक लोकांची पण भावना असते ना, नाकारण्याचा विषय येत नाही इथं, पण लोकांनी नाकारलं तेही चांगलं केलं. लोकांना कळलं की ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली त्यांनी काय केलं, आणि ज्यांच्याकडे काही नव्हतं, केवळ चाळीस नगरसेवक आमचे होते हो, ते सुद्धा काही नसताना आम्ही एवढ्या ताकदीने सगळ्या गोष्टी केली केल्या, ते लोकांच्या लक्षात आल्या. आज बघा तुम्ही मुंबईला जा, इकडे तिकडे जा, कसे रस्ते आहेत ते बघा ना, आणि नाशिकचे रस्ते बघा. आज आम्ही छाती ठोकपणे सांगतो की नाशिकचे रस्ते जाऊन बघा, एक मॉडेल राज ठाकरे साहेबांनी दिला होता, का त्यांनी ह्या नाशिकला स्वतःची कर्मभूमी ते समजले होते की मला इथे काहीतरी भरपूर द्यायचं आहे, नाशिककरांनी प्रेम केलं म्हणून.
हनी ट्रॅप
पूर्वी हा मोर्चा होतोय, जसं पावसाळ्यापूर्वी काही छत्र्या उगवतात तसा हा मोर्चा आहे, अशी टीका त्यांनी केली.
त्यांना काय टीका करायची ती करू द्या, पावसाळ्यात छत्र्या उगवतायत की नाही उगवत तो विषय नाही आहे तिथे. तुम्ही जर काम व्यवस्थित केलं असतं तर मोर्चा काढायची वेळ झाली नसती ना हो. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दत्तक घेतलेला नाशिककडे लोकांच्या केवढ्या मोठ्या भावना होत्या की आज मुख्यमंत्र्यांनी आमचं शहर दत्तक घेतलंय तर त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा होत्या आणि ते कर-, करू शकतात याच्यावर आमचा विश्वास होता. परंतु आता नाशिकच्या लोकांच्या तोंडा तोंडाला पानं पुसलं असं त्यांना वाटतंय, विश्वासघात झाल्यासारखं वाटतंय. त्याच्यामुळे तुम्हाला आता इलेक्शनच्या तोंडावर मोर्चा म्हणा की आणखीन कशावर म्हणा, पण तुम्ही जे काम केलेलं नाही आणि म्हणून लोकांना मोर्चा काढावा लागतोय. एखाद्या आजची उपस्थिती आहे ना हीच त्यांना दाखवून देईल. मला असं वाटतं की या बाबतीमध्ये राज ठाकरे साहेबांनी सुरुवातीच्या काळामध्येच आपली भूमिका अत्यंत स्पष्ट केलेली आहे.
मला असं वाटतं की घटनेने जे काय अधिकार दिलेले आहेत, घटनेमध्ये जे काय नमूद केलेले आहे त्याप्रमाणे कुठल्याही आरक्षणाला धक्का न लागता जर आरक्षण मिळत असेल तर त्या अडचण असण्याचं काहीच कारण नाही. परंतु पक्षाची भूमिका कालही होती, आजही आणि उद्याही राहणार आहे की आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे. मग तो एखादा मराठा असला तर त्यालाही मिळालं पाहिजे, एखादा ब्राह्मण असला तर त्यालाही मिळालं पाहिजे आणि एखादा अनुसूचित जाती जमातीतला असला तर त्यालाही मिळालं पाहिजे. पण ज्याच्या पोटाला भूक आहे त्याच्या घरात चूल जळाली पाहिजे. ही भूमिका राज ठाकरे साहेबांनी सुरुवातीच्या काळापासून मांडलेली आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत आणि आमची भूमिका तीच राहणार आहे.
नक्की काय होतं? कारण तक्रार मागे घेण्यात आली असं म्हणत होते, पण नंतर फक्त गॉसिप झालं. तुमच्या माहितीनुसार प्रकरण नक्की काय आणि चौकशीची मागणी तुम्ही करतायत का?
नाही, मला त्या प्रकरणाची काही माहिती नाही आहे आणि मी त्या विषयात जात पण नाही. पण मला असं वाटतं की एखादं प्रकरण जे आपल्या शहरामध्ये किंवा राज्यामध्ये धुमसत असतं त्याला त्या प्रकरणाचा विषय तडीक देणं गरजेचं असतं आणि त्याच्यामध्ये मग हुज हू कोणी जरी असतील तरी या शहराची तर नाचक्की झाली ना, त्याच्यामुळे त्याचा काय विचार करणार की नाही. एखादं व्यक्तिमत्व कोण आहे Bala Nandgaonkar, त्याला नका महत्व दे, पण हे शहर आहे, ज्या शहराला ऐतिहासिक महत्व आहे, परंपरा आहे, अशा शहराच्या महत्व तुम्ही वाढवणार की नाही, त्याचं लक्ष देणार की नाही, आणि म्हणून कारवाई होणं गरजेचं आहे.